वडगाव एरियाचा आहे आणि इथं साप आलाय. अं, असे साप आता पावसाळा आहे, जास्त प्रमाणात साप तुम्हाला दिसतात. अं, कोण कसं बघितला? खरं तर हा रेस्क्यू कॉल आम्हाला आला नव्हता. आम्ही अं, इथं शेजारी आलो होतो आणि आम्हाला बोलवायला आले की, म्हणजे आम्ही साप पकडतोय त्यांना माहिती होतं आणि आम्हाला बोलवायला आले त्यांनी. आणि इथं शूज ठेवलेत त्यांनी आणि बघू शकता कशा प्रकारे साप येऊन इथं बसतात. असे श- चप्पल वगैरे आपण ठेवतो. आणि हा तर अं, तुम्हाला माहितीच आहे की कोणता साप आहे. हा नानेटी जातीचा साप आहे मित्रांनो. आणि आपण आजूबाजूला असे क- काही सा- सामान वगैरे ठेवतो, त्यामध्ये असे येऊन बसतात. अशा प्रकारे पावसाळा आहे आणि अ, कुठेही येऊन बसतात. आपल्या घराच्या आजूबाजूला आपण अ, सामान ठेवतो, त्यामध्ये साप येऊन बसू शकतात. शूजमध्ये वगैरे नाग नाग नागाचे आता पावसाळा सुरू झाल्यामुळे पिल्लं जास्त प्रमाणात बाहेर पडतात. साईज असते ती एवढीच असते, पण पिल्लं सुद्धा बाहेर आलेत, नागाची असो किंवा घोणसची असो. मग त्यामुळे बूटमध्ये वगैरे येऊन बसतात. चप्पल वगैरे आपण ठेवतो, त्यामुळे शूज सुद्धा घालताना सांभाळून घाला, लक्ष ठेवून अ, त्यामध्ये चेक करूनच घालत जा. हा तर नानेटी जातीचा साप आहे आणि ह्या सापाला जर मारला तर तुम्हाला पश्चाताप होईल, लक्षात घ्या. इतका शांत स्वभावाचा, गार्डनमध्ये वगैरे राहणारा हा साप आहे. आणि आता पावसाळा सुरू आहे तर या सापाचा मिलन काळ सुरू आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळे ह्या सापाच्या मागे सात सात आठ आठ सुद्धा अशी बाहेर पडतात. मग लोक घाबरून जातात, एवढी अशी का साप आपल्या आजूबाजूला यालेत. घाबरून न जाता या सापाचा मिलनकाळ असल्यामुळे असे साप बाहेर पडायत आणि पिल्लं बाहेर यायलेत असं वाटतं लोकांना. हा पिल्लू नाही आहे, लक्षात घ्या, अडल्ट साप आहे, म्हणजे मोठा साप आहे. या जातीमध्ये सापाची जी साईज असते ती एवढीच असते आणि त्यामुळे मग तुम्हाला भीती वाटत असेल की पिल्लू यायलेत की काय, पिल्लू नाही, अडल्ट साप आहे. त्यामुळे घाबरून जाऊ नका. अं, हे कॉमन आहे. असे साप तुमच्या आजूबाजूला भरपूर दिसतील. आणि आता हायेस्ट आम्ही ह्या आठवड्यात जा- हा साप जास्त प्रमाणात पकडलेला आहे, त्यामुळे भरपूर साप हे असे बाहेर पडाले आहेत. पण शांत, अत्यंत शांत स्वभावाचा साप असतो हा, याच्यापासून काय धोका नाही. गार्डनमध्ये वगैरे अशा ठिकाणी हा साप जास्त प्रमाणात राहतो आणि बेडूक वगैरे, छोटे छोटे बेडूक वगैरे खाण्यासाठी आपल्या आजूबाजूला येऊ शकतो. त्यामुळे एक माहिती असावी. त्यामुळे अं, आप- तुम्ही घाबरून न जाता याला काही न करता सोडून दिला तरी खूप आहे. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.